परभणी येथील सोमनाथ मृत्यू प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांना फक्त निलंबित करून चालणार नाही, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करावा. तसेच सोमनाथ यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशी मागणी जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक एकवीस रोजी शनिवारी एक वाजेच्या सुमारास केली आहे. सोमनाथ सूर्यवंशी हत्या तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान प्रतिकृती अवमान प्रकरणी जालना शहर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. यावेळी शांतता रॅलीमध्ये सहभागी होऊन गोरंट्याल यांनी ही मागणी केली आहे.
घटनेचा जी घटना झाली त्या घटनेनंतर पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्याबद्दल एक विराट मोर्चा आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वड्डर समाजाने काढलं. त्या मोर्चात जालन्याच्या संपूर्ण व्यापाऱ्याने जी मदत केली त्या व्यापाऱ्यांचे मी अगोदर धन्यवाद व्यक्त करतोय आणि निश्चितच सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय भेटला पाहिजे. अधिकाऱ्यांना सस्पेंड करून किंवा सक्तीच्या रजेवर पाठवून काही होत नाही. त्यांना न्याय द्यायचा तर तीनशे दोन ची कलम या अधिकारीवर लावला पाहिजे. कारण हा सोमनाथ हा लॉचा विद्यार्थी होता आणि लॉचा विद्यार्थी असताना त्याला पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, म्हणजे त्याला अमानुष मारण झाला असं आम्हाला सर्वांना जे कळतंय. त्यावर त्या अधिकाऱ्यावर तीनशे दोनशे गुन्हा दाखल करा अशी आम लोकांनी निवेदन दिलेले आहे. जालना बंद करून निवेदन दिलेलं आहे.
ओके, शांत.
हे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा एखाद्या माणसाला सरकारी नोकरी दिला पाहिजे ही पण आमची मागणी आहे.
अमित शहा जे वक्तव्य करतायत वारंवार.
हे नंतर बोलतो त्याच्यावर, आज हे विषय वेगळा आहे.